पौलचे तिमथीला पहिले पत्र यातून घेतलेले वाचन. कोणी महागुरूचे काम करू पाहतो तर तो चांगल्या कामाची आकांक्षा धरतो, हे वचन विश्वसनीय आहे. महागुरु निर्दोष, एक पत्नी, नेमस्त, समजूतदार, सभ्य, अतिथिप्रिय, निपुण शिक्षक असा असावा. तो मद्यपी आणि अत्याचारी नसावा, तर सौम्य, भांडण न करणारा आणि द्रव्य लोभ न धरणारा असावा. तो आपल्या घरची व्यवस्था चांगली ठेवणारा, आपल्या मुलांबाळांना भीड मर्यादेचे वळण लावून त्यांना स्वाधीन ठेवणारा असा असावा. कारण ज्याला आपल्या घरची व्यवस्था चांगली ठेवता येत नाही तो देवाच्या मंडळीचा सांभाळ कसा करील? त्याने गर्वाने फुगून जाऊन सैतानाप्रमाणे शिक्षेत पडू नये म्हणून तो नवशिका नसावा. त्याची निंदा होऊ नये आणि त्याने सैतानाच्या पाशात सापडू नये म्हणून त्याच्याविषयी बाहेरच्या लोकांनीही चांगली साक्ष दिलेली असावी. तसेच प्रसेवकही गंभीर असावेत. धूर्तोडिये, मद्यपानसक्त आणि अनीतीने पैसा मिळवणारे नसावेत. विश्वासाचे रहस्य शुद्ध विवेक भावाने जतन करणारे असावेत. त्यांचीही प्रथम परीक्षा घ्यावी आणि दोषरहित ठरल्यास त्यांनी प्रसेवकपण करावे. तसेच स्त्रिया गंभीर असाव्यात, चहाड नसाव्यात, नेमस्त आणि सर्व गोष्टींविषयी विश्वासू असाव्यात. प्रसेवक एक पत्नी व्रत असावेत. ते आपल्या मुलाबाळांची आणि घरची व्यवस्था चांगली ठेवणारे असावेत. कारण ज्यांनी प्रसेवकपण चांगले चालवले ते आपणांसाठी चांगली योग्यता आणि ख्रिस्त येशूवरील श्रद्धेत दृढता संपादन करतात.
प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. लूक लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू नाईन नावाच्या गावास गेला आणि त्याचे शिष्य आणि मोठा लोकसमुदाय त्याच्याबरोबर गेला. तो गावाच्या वेशीजवळ येऊन पोहोचला तेव्हा पहा, कोणा एका मृत माणसाला बाहेर नेत होते. तो आपल्या आईचा एकुलता एक मुलगा असून ती विधवा होती आणि त्या गावचे पुष्कळ लोक तिच्याबरोबर होते. तिला पाहून प्रभूला तिचा कळवळा आला आणि तो तिला म्हणाला, रडू नको. मग जवळ जाऊन त्याने तिरडीस स्पर्श केला. तेव्हा तिरडी वाहणारे खांदेकरी उभे राहिले. मग तो म्हणाला, मुला, मी तुला सांगतो, उठ. तेव्हा तो मेलेला माणूस उठून बसला आणि बोलू लागला. मग त्याने त्याला त्याच्या आईच्या हवाली केले. तेव्हा सर्वांस भय वाटले आणि ते देवाला गौरवित म्हणाले, आम्हामध्ये मोठा संदेष्टा उदयास आला आहे आणि देवाने आपल्या लोकांची भेट घेतली आहे. त्याच्याविषयीची ही बातमी सगळ्या यहुदियात आणि चहूकडल्या सर्व प्रदेशात पसरली. प्रभूचे शुभ वर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.